पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री 8 वाजता देशाला संबोधित करणार आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी देशाला संबोधित करणार आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध कमालीचे ताणलेत. सध्या दोन्ही देशात शस्त्रसंधी झालेली असली तरीही अद्याप हा तणाव काही निवळलेला नाही. पाकिस्ताननं काही कुरापती केल्यास त्याला चोख प्रत्युत्तर देण्यास भारतीय सेना सज्ज आहे. त्यामुळे रात्री 8 वाजता नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. काय घोषणा काय महत्त्वाची करणार का याकडेही नागरिकांचं लक्ष आहे. अगदी पुढच्या अर्धा तासानंतर, आता केवळ अर्धाच तास राहिलेला आहे, 7:30 वाजलेत, 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला संबोधित करणार आहेत. कुठल्या मुद्द्यावर ते बोलणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. ऑपरेशन सिंदूर बाबत ते काय सांगणार याकडे सगळ्यांचं लक्ष. ऑपरेशन सिंदूर नंतर आता मोदी देशाला संबोधित करणार आहेत. आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्यानंतर शस्त्रसंधी देखील झालेली आहे. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. भारत पाकिस्तान दरम्यान द्विपक्षीय चर्चा देखील झालेली आहे. दोन्ही देशाचे DGMO म्हणजेच डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन हे जी प्रमुख दोन नेते दोन्ही देशांचे, त्या दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झालेली आहे. आता रात्री 8 वाजता पंतप्रधानांच्या भाषणात कुठले मुद्दे असणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर आणि शस्त्रसंधी झाल्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात त्याकडे लक्ष आहे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून मुद्दे पाहूया. अचानक शस्त्रसंधी जाहीर करण्याची काय कारणं? भारतापूर्वी अमेरिकेनं शस्त्रसंधीचा निर्णय का जाहीर केला? कारण या मुद्द्यावरून देशभरात टीका होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये किती यश मिळालं? पाकिस्तानबाबत सध्याची धोरणं कायम ठेवणार की आणखी ती कडक करणार? दहशतवादावर भविष्यात भारताची भूमिका कशी असणार? या सगळ्या मुद्द्यांकडे आता नागरिकांचं लक्ष आहे. पंतप्रधान काय बोलतात या मुद्द्यांवर ते बघणं महत्त्वाचं आहे.